नमस्कार, एका छानशा रेसिपीसह मी मृदुला तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते.
मराठी नववर्षाचा पहिला दिवस gudhi padwa आणि आज आपण ह्या गुढीपाडव्याच्या निमित्त करणार आहोत गुढीला लावायला प्रसादाला म्हणून साखरेची गाठी. या गाठीला काही ठिकाणी साखरेची माळ देखील म्हणतात. बाजारात ही गाठी सर्रास मिळते, पण स्वतःच घरी केलेली स्पेशल गाठी वेगळाच आनंद देऊन जाते. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूयात. आपल्या गाठीसाठी काय साहित्य घेतलं ते पाहून घेऊया. एक वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि साखरेच्या बरोबर अर्ध म्हणजे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला साजूक तूप हवं आहे. त्याचबरोबर आपण 1 टीस्पून फ्रूट सॉल्ट घेतलेलं आहे, जे बाजारात मिळतं. याऐवजी तुम्ही खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर वापरू शकता, हाफ टीस्पून. त्यानंतर गाठीच्या सजावटीसाठी आपण काही गोळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही वापरू शकता, अवॉइड केलं तरी हरकत नाही. त्याचबरोबर आपण उत्तम प्रतीचा फूड कलर देखील घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉटनचा जाड दोरा आपल्याला या गाठीसाठी हवा आहे. आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेतोय. तर यासाठी मी काही मोल्ड घेतलेले आहेत. वाट्या देखील आपल्या घरी असतात, त्याही आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर ताट घेतलेले आहे. तुम्हाला यापैकी कशातही तुम्ही गाठी सेट करू शकता. फक्त काय करायचं, ज्यात आपण गाठी सेट करणार आहोत त्याला व्यवस्थित साजूक तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित ग्रीस करून घेतलं की आपली गाठी आपल्याला त्या मोल्डमधून किंवा वाटीमधून काढायला सोपं जातं. ग्रीस केलेल्या मोल्डमध्ये आता आपण हा जाड दोरा लावून घेतोय. आपण तुपाने ग्रीस केले ना, त्यामुळे हा दोरा व्यवस्थित त्या मोल्डमध्ये स्टेबल राहतो. हे बघा, असं बोटाने जर आपण त्याला सारखं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पूर्वतयारी करून घेतली आणि आता आपण गॅसवरती कढई चढवली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण घालतो आहोत घेतलेली 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी आणि पळीने आपण सतत ढवळत मीडियम फ्लेमवरती ही साखर व्यवस्थित विरघळून घेऊयात. साखर पूर्ण विरघळली आहे आणि आता हे sugar सिरप म्हणजे पाक आता उकळायला लागलेला आहे. तर आपल्याला या गाठीसाठी पक्का पाक म्हणजे गोळीबंद पाक हवा आहे, पण आपण अधूनमधून पाकाची कन्सिस्टन्सी चेक करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, पाक उकळून 3-4 मिनटं झाले की आपण पाकाचा एक छोटासा थेंब आपल्या प्लेटमध्ये घ्यायचा, थोडंसं फुंकर मारून त्याला गार करायचं आणि नंतर 2 बोटांमध्ये आपण चेक करूयात. हे बघा, जेमतेम आत्ताशी एक तार येते. तर आपल्याला अजून हा पाक शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, एक तरी पाक उकळत होता, 3-4 मिनटं झाले आणि मी परत एक थेंब एका छोट्याशा प्लेटमध्ये घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, ही प्लेट अशी तिरकी करायची. बघा, हा पाकाचा थेंब ओघळून खाली आलाय, म्हणजे आपल्याला हवा तसा पाक तयार झालेला नाहीये. तर हे sugar सिरप आपण अजून थोडंसं शिजवून घेऊयात आणि मग चेक करूयात. हे बघा, आणखीन 2 मिनिट शिजवलं आणि आपण पाकाचा थेंब डिशमध्ये घेतला आहे आणि फुंकर घालून गार करूयात आणि मग चेक करूयात. हे बघा, ओघळ फार खाली येत नाही, थोडासा हलतोय तो, हो ना, म्हणजे फार काही नाही शिजवायचं. अजून आपण एखाद 2 मिनटं शिजवणार आहोत, त्यापेक्षा जास्त नाही. पण तत्पूर्वी यामध्ये आपण घालणार आहोत घेतलेलं फ्रूट सॉल्ट. आणि फ्रूट सॉल्ट घातल्या क्षणी आपला पाक बघा असा छान फेसाळ होतो. परफेक्ट. फ्रूट सॉल्ट आवर्जून घाला तुम्ही, किंवा सोडा किंवा बेकिंग पावडर. यामुळं काय होतं की आपली जी गाठी असते ना अशी छान खुसखुशीत तयार होते, ठिसूळ तयार होते. आणि त्याचबरोबर आपण घालतो आहोत उत्तम प्रतीचा फूड कलर. तुम्हाला हवा तर तुम्ही घाला, नको असेल तर तुम्ही तुमची गाठी व्हाईट पांढरी शुभ्र देखील करू शकता. मला जरा पिंक कलरची हवी आहे म्हणून घातलेला आहे. बस, आता परत एकदा आपण चेक करूयात, कारण आपल्याला फार जास्त शिजवायचं नाही, आपल्याला फक्त गोळीबंद पाक हवा. तर मी परत एक थेंब घालते आपल्या प्लेटमध्ये आणि कन्सिस्टन्सी आपण चेक करूयात. हे बघा, पाक आता अजिबात जागचा हलत नाही आहे, ओघळ अजिबात येत नाही, हो की नाही? परफेक्ट. आता आपण गॅस बंद करूयात आणि आधी ग्रीस करून ठेवलेल्या मोल्डमध्ये आपण हा पाक ओतणार आहोत. आपल्याला अगदी काळजीपूर्वक हा पाक ओतायचा आहे, पण झटपट कृती करायची आहे. कारण हा पक्का पाक आहे, हवा लागली की लगेच सॉलिड होतो. तर आपण झटपट हा पाक आपल्या मोल्डमध्ये ओतून घेऊयात. तुम्हाला मी आधीच सांगितलं की तुम्ही असे मोल्ड वापरू शकता किंवा घरामध्ये छोट्या छोट्या वाट्या असतात त्यामध्ये देखील तुम्ही ग्रीस करून ही गाठी तयार करू शकता. परफेक्ट. आपण मोल्डमध्ये पाक ओतून घेतलेला आहे आणि आता आपण यावरती बाजारात मिळणाऱ्या गोळ्यांची सजावट करणार आहोत. तुम्हाला हवं तर सजावट करा, अशीच हवी प्लेन तर अशीही ठेवू शकता, पण लहान मुलांना असं सजावट वगैरे केलेलं आकर्षक वस्तू फार आवडतात, हो की नाही? तर त्यासाठी आपण मोल्डमध्ये ओतलं की ताबडतोब त्यावरती या गोळ्या सेट करायला ठेवणार आहोत, म्हणजे त्या गाठीला त्या व्यवस्थित चिकटतील. ठीक आहे. हे बघा, अशा पद्धतीने काळजीपूर्वक आपण ह्या गोळ्या ठेवतोय. हे बघा, माझ्याकडून गडबडीत एक गोळी बाजूला पडली, आपण काढून घेऊयात आणि परत दुसरी गोळी त्यामध्ये सेट करूयात.
हे बघा, अजून थोडंसं ओलसर असल्यामुळं आपण ही सावकाश गोळी ठेवू शकलो, बरोबर. आणि आता आपल्याला हे ताट फॅनच्या हवेमध्ये 3-4 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तेवढ्या वेळामध्ये आपली गाठी व्यवस्थित सेट होईल. 3-4 मिनटं झालेले, मोल्ड हाताला गार लागत आहेत. हां, म्हणजे आपली गाठी तयार झालेली दिसते. चेक करूयात. हो, तर मोल्ड हाताने असं थोडा थोडा ताणायचा, हां, म्हणजे गाठी मोल्डपासून सुटून वेगळी होते. आणि त्यानंतर काय करायचं, दोरा उचलायचा आणि मोल्ड बाजूला करायचा, म्हणजे आपली गाठी सहज निघून येते. आज मी ॲल्युमिनियमच्या कपकेक मोल्डमध्ये हे सेट केली आहे, पण तुमच्याकडे सिलिकॉनची असेल तर तुम्ही त्यातही करू शकता. बघा, आहे की नाही सोपी गाठी करणं. बाजारातून आणायला विसरलं तर अगदी वेळेला आपण ह्या गाठ्या करू शकतो घरी, हो की नाही. आणि तुमच्या कल्पनाशक्तीप्रमाणे तुम्ही विविध प्रकारे डेकोरेटिव्ह देखील ही गाठी बनवू शकता. मुलांना आवडणाऱ्या वस्तू वापरू शकता यासाठी तुम्ही. परफेक्ट. बघा किती झटपट आपली गाठी तयार आहे, मस्त आणि आकर्षक किती दिसते बघा बरं. चला आता मी तुम्हाला जवळून दाखवते एकदा. छान हलकी झालेली आहे आपली गाठी, हां, म्हणजे अशी ठिसूळ आहे बघा, मस्त मस्त. तुम्हाला दिसतंय का याच्यामध्ये असं जाळीदार असं टेक्स्चर आलेलं आहे. परफेक्ट. आधी केल्याप्रमाणेच मी ही दुसरी गाठी तयार करून घेतलेली आहे. फक्त पांढरी ठेवली आणि गाठी सेट झाल्यावरती येलो आणि रेड कलरचे फूड कलरचे म्हणजे ड्रॉप्स दिलेले आहे आणि आकर्षक अशी आपली ही दुसरी गाठी देखील तयार झालेली आहे. दिसते ना भन्नाट, सुरेख. हे बघा आपली आधी केलेली पिंक कलरची गाठी ज्यावरती आपण जेम्स गोळ्याचं डेकोरेशन केलेलं आहे आणि ही दुसरी गाठी ज्यावरती आपण फक्त फूड कलरचे ड्रॉप्स दिलेले आहे. आता तुम्ही तुमच्या कल्पनेप्रमाणे विविध प्रकारच्या गाठ्या तयार करू शकता घरच्या घरी, तेही अगदी झटपट. गुढीपाडव्यानिमित्त गुढीला घालायला आकर्षक अशी साखरेची गाठी म्हणजे साखरेची माळ अगदी झटपट घरच्या मोजक्या साहित्यात तयार आहे. रेसिपी सोपी आहे तेव्हा खवयांनो नक्की करून पहा आणि आपल्या रेसिपीचा फोटो mrudulas kitchen या इन्स्टा अकाउंटला टॅग करायला विसरू नका. आपणा सर्वांना मराठी नववर्ष व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.